दुचाकी चोरट्यांच्या एका टोळीला जेरबंद करण्यात लोहारा पोलिसांना यश आले. यामध्ये 3 चोरट्यांना अटक करण्यात आली असून 16 मोटरसायकल जप्त करून 15 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. निलेश रावण मुनेश्वर, गणेश विलास उले दोघेही नाराळ सालोड आणि आदित्य प्रकाश राऊत राहणार आर्णी नाका वडगाव अशी अटकेतील चोरट्यांची नावे आहेत. निलेश आणि गणेश हे येथील उमरसरा परिसरात वास्तव्याला असून त्यांच्याकडे चोरीतील दुचाकी असल्याची गोपनीय माहिती लोहाऱ्याचे ठाणेदार रोहित चौधरी यांना 6 ऑगस्टला रात्री मिळाली. या माहितीवरून त्यांनी संबंधित दोघांना ताब्यात घेतले. तसेच त्यांची कसून चौकशी केली तेव्हा त्या दोघांनी 15,30,000 रुपये किमतीच्या तब्बल 16 दुचाकी चोरी केल्याची कबुली दिली. शिवाय त्यांच्या या कृत्यात आरोपी आदित्य राऊतही सामील असल्याचे उघड केले. त्यावरून पोलिसांनी आरोपी आदित्य यालाही अटक केली. तीनही चोरट्यांनी बहुतांश वाहने यवतमाळातून चोरी केल्याचे सांगण्यात आले. एवढेच नव्हे तर त्यातील 3 वाहने ही वर्धा जिल्ह्यातील पुलगाव येथून, 2 वाहने अमरावती जिल्ह्यातील दत्तापूर येथून तर एक वाहन जिल्ह्यातील राळेगाव येथून चोरी केल्याचेही पोलिसांपुढे स्पष्ट केले. ही कारवाई पोलीस अधीक्षक कुमार चिंता, अपर पोलीस अधीक्षक अशोक थोरात, उपविभागीय पोलीस अधिकारी दिनेश पैसाने यांच्या मार्गदर्शनात लोहारा ठाण्याचे ठाणेदार रोहित चौधरी, जमादार गजानन अजमिरे, संतोष आत्राम, बबलू पठाण, प्रशांत राठोड, नकुल रोडे, पवन चिरडे, उमेश प्रधान, कल्पेश रामटेके, अतुल चव्हाण आदींनी केली.